आमचा बुबू, ए बुबू, शिवाय जाऊ नको, चावन त्यो. <laughs> बुबूला आणलंय खायला, ते खायला टाकते ते. खाऊ दिशो आता बुबूला, खाताने जायचं नाही, चावत असतो तो. चल इकडे, खाऊ दे वाग्या त्याला. चल इकडे. कोण आहे त्यो? बुबू. चल मॅम बुबू, चल इकडे वाग्या, चल. बुबू जेवतोय ना, त्याला जीव दे ना मग. चल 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 ना, आपल्याला जायचंय, चल मम्माकडे जायचंय, नुनू भैयाकड. त्याचं जेवण होत तर थांबायचं का?
हा बोला ना.
मैं तब तक घर देख के आती हूँ, रुको आप. आणि छी छी चुनी. कट केलंय सगळं. काही दिवसांनी मी इथं येईल राहायला निवांत मस्तपैकी. आरडा नाही, ओरडा नाही, गर्दा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. वाघा इकडे, मी घरात आले. हम्म. छान झालं आता. शावरच वाटतं. खूप निवांत आहे आमच्या इकडं, खूप छान आहे. आणि इकडं खूप गरम होतं. तिथं आम्हाला एवढं डिस्टर्ब होतंय आवाजाने. आमच्या ना झोपा होत्यात ना पोराची झोप होती ना काय होते. इकडं किती मस्त स्पेस दिसायला आता भांडे वगैरे घासण्यासाठी. बॅक साईड झेंडे काढावं लागतं आपल्याला, आमचं नाही जागा पण तरी मस्त. किती सुकून आहे, निवांत आहे, हिरवगार वातावरण आहे, पक्ष्यांचा किलबिलाट आहे, लय भारी आहे इकडं. असं वाटतं कधी येईल त्या गर्द्यातून. मला गर्द्यात बिलकुल राहायला नाही आवडत, मला निवांत राहायला आवडते. आणि एवढं घर पुसू कधी त्याचा बी लोड आलाय मला. <laughs> आमच्या फरशा तुम्हाला दाखवते हा, फरशा कोणत्या आहेत. आ ह्या ना, ह्या पूर्ण घराला येतात ही फरशी, आणि ही फरशी किचनला. चावण आहे ते त्याला, चावण किचनसाठी. हे म्हणजे असे याच्यावरून घसरत नाही, याच्यावरून घसरते. फरशा आहेत ह्या आमच्या इंटेरियर डिझायनरने चूज केल्या त्या, म्हणजे आम्ही पण गेलो होतो सोबत. पण इकडे स्टॉक आहे सगळं. आंब्याचं झाड छान छान, आता ह्याला आंबे नाहीत.
हा, चला आता मम्माकडे जायचं. चल चल. हे काय हेच बांधकाम आहे, आणखीन कोणतं बांधकाम आहे? काय दहा बांधकाम करतो का? मधी बघायचंय का? बघ मग जा. तसलं काय करतंय? पवायचंय. पाणी नाही वरी, वरचं पाणी काढलं. चल, पाणी दिलं सोडून वरचं खाली. चल, त्या दिवशी भरलं.